मराठा आरक्षणाच्या संदर्भातील हैदराबाद गॅझेट आणि सातारा गॅझेट सध्या खूप चर्चेत आहे. मराठा समाजातील युवक युवतीसाठी या गॅझेटमधील नोंदीचा कितपत शिक्षणासाठी फायदा होईल?
नाही, मला असं वाटतं पहिल्यांदा मनोज जरांगे पाटलांचं पण मी अभिनंदन करतो. राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी चांगला तोडगा काढला, त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन करतो. आणि जी समिती, कॅबिनेट समिती जी नेमली होती नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या अध्यक्षतेखाली, आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो की एक मोठा प्रश्न हा मार्गी लावलेला आहे. आता तो प्रश्न कसा मार्गी लागलेला आहे, तर हैदराबाद गॅजेट या गॅजेटमध्ये एक मार्गदर्शक सूचना त्या गॅजेटमध्ये सरकारने दिलेल्या आहेत की ज्यांची कोणाची नोंद हैदराबाद गॅजेटमध्ये जर कुणबी म्हणून सापडली तर त्यांनी अर्ज करावा. जर त्याची नोंद त्याच्या पूर्वजांची जर मराठा कुणबी म्हणून सापडली तरी त्याचा विचार करावा. एखादी नोंद जर कुणबी मराठा म्हणून सापडली तर त्याचाही विचार करावा. आणि मग त्याची एक सेट प्रोसिजर आहे आपल्या सरकारमध्ये, ग्राम समिती आहे, तालुका समिती आहे, जिल्हा समिती आहे. त्यामुळं कुणबी ऑलरेडीच OBCमध्ये असल्यामुळं फक्त त्याची एक प्रचलित सिस्टीम ह्या गॅजेटमधनं त्यांनी प्रकाशित केलेली आहे. आणि मला असं वाटतं त्याचा आता प्रत्येक जणांनी, आणि हा इंडिव्हिज्युअल आहे, आरक्षण हे काय कुठल्या समाजाला नसतं, आरक्षण हे व्यक्तीला असतं, कारण जो त्याच्यासाठी पात्र असतो त्याला. सवलती ह्या समाजाला नसतात, मिळणाऱ्या सवलती ज्याच्याकडे तो दाखला असेल त्या व्यक्तीला मिळतात. मला असं वाटतं ती प्रोसिजरचा भाग आहे, त्याप्रमाणे होईल. पण एक माझं आव्हान आहे की कुठलाही OBC विरुद्ध मराठा किंवा मराठा विरुद्ध OBC किंवा आणखीन कोणाचा असा कुठलाही संघर्ष होऊ नये. त्याच्यात असं कुठेही नमूद केलेलं नाही की सगळे मराठा OBC म्हणून धरण्यात येतील, असं कुठे उल्लेख केल्यानं उल्लेख करता पण येणार नाही. तर मला असं वाटतं थोडासा ह्याचा जर सगळ्यांनी शांतपणे अभ्यास केला, वाचन केलं, प्रत्येक शब्द न शब्द वाचला, मला तर अशी माहिती मिळाली की जे आपले ॲडव्होकेट जनरल आहेत राज्य सरकारचे, जे हायकोर्टामध्ये सगळ्यात उच्च पदावर आर्ग्युमेंट करतात, त्यांच्या कन्सल्टंटनी मला वाटतं हे गॅजेट काढलेलं आहे. त्यांनी पण ह्या सगळ्या गोष्टीचा कायद्याचा अभ्यास केला असेल. एक मोठी टीम काम करत होती, विधी व न्याय खाता आहे, त्यानंतर वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे प्रधान सचिव आहेत, जे IAS officers आहेत, ॲडव्होकेट जनरल आहेत आणि मंत्रिमंडळाची उपसमिती, ज्या कॅबिनेटने त्यांना अधिकार दिले होते, त्यांनी हा मार्ग काढलेला आहे. आणि मला असं वाटतं आता त्याप्रमाणे त्याची छाननी होईल.